कल्पना करा, फक्त 13 वर्षाची एक मुलगी शाळेत जायचं स्वप्न पाहते. हातात पुस्तकं, डोळ्यात स्वप्न, पण त्या निरागस स्वप्नांवर प्रश्नचिन्ह लावलं जातं. तू कौमार्य प्रमाणपत्र आणलंय का? होय, ही घटना आहे उत्तर प्रदेशातील मुरादाबाद येथील एका मदरशात 13 वर्षाच्या विद्यार्थिनीला प्रवेशासाठी कौमार्य प्रमाणपत्र आणण्यास सांगितलं गेलं. पालकांनी विरोध केला, ही मागणी अन्यायकारक असल्याचं सांगितलं आणि त्याची शिक्षा मिळाली त्या मुलीला. तिला शाळेतून काढून टाकण्यात आलं. शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र देऊन घरी पाठवलं. एवढंच नाही, प्रवेशासाठी घेतलेले 35,000 रुपये सुद्धा परत दिले गेले नाही. या लाजिरवाण्या घटनेने देशभर संताप उसळला आहे. आता या प्रकरणावर महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोगाने कठोर भूमिका घेतली आहे. आयोगाचे अध्यक्ष प्यारे जिया खान यांनी राज्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये मदरसे आणि अल्पसंख्याक शैक्षणिक संस्थांची तात्काळ चौकशी करण्याचे आदेश दिले आहेत. जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली विशेष समित्या गठीत होणार असून महिला व बाल विकास विभाग, चाइल्ड वेलफेअर अधिकारी आणि बाल हक्कांसाठी काम करणाऱ्या स्वयंसेवी संस्थांचा त्यात समावेश असेल. विद्यार्थिनींच्या सुरक्षेची, संस्थांच्या आचारसंहितेची आणि व्यवस्थापनाच्या जबाबदारीची सखोल तपासणी केली जाईल. आयोगानं स्पष्ट केलंय, जर छळ, गैरवर्तन किंवा अपमानास्पद प्रथांचे पुरावे आढळले तर संबंधित संस्थावर थेट फौजदारी कारवाई केली जाईल. प्रत्येक मुलीला सन्मानाने जगण्याचा अधिकार आहे. तिच्या आयुष्याचं प्रमाणपत्र तिचं शिक्षण आणि आत्मविश्वास आहे, कौमार्य नव्हे. एका मुलीच्या अश्रूंनी जर आपला समाज हादरत नसेल तर आपण माणूस म्हणून कुठे उभे आहोत हा प्रश्न विचारायलाच हवा.